निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलाय. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असेल तर शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम हे शरद पवार यांनी केलंय, अशी घणाघाती टीका अमित शाह यांनी केली आहे. अमित शाह यांनी केलेल्या टीकेला आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार नक्की काय आहेत हे भाजपनं ठरवावं, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी अमित शाह यांना प्रत्युत्तर दिलंय. पुण्यात भाजपच्या दोन दिवस राज्य कार्यकारिणीचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा समारोप केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये झाला. यावेळी बोलताना अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असतील तर ते शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम शरद पवार यांनी केलंय, असं अमित शाह म्हणाले. यावरून आता खासदार सुप्रिया सुळे यांनी मोदी सरकारनं शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला होता असं म्हटलं. जेव्हा जेव्हा राज्यात भाजपची सत्ता आली तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळालंय. जेव्हा शरद पवार यांची सत्ता येते तेव्हा मराठा आरक्षण जातं. दोन हजार चौदाला भाजप सत्तेत आलं, मराठा आरक्षण आलं. दोन हजार एकोणीसला शरद पवार सत्तेत आले तेव्हा मराठा आरक्षण गेलं. त्यामुळे आता तुम्ही ठरवा काय करायचं ते, असंही अमित शाह म्हणाले. आज भाजपचे लोक ज्याला एन डी ए सरकार म्हणतात ते काही महिन्यांपूर्वी मोदी सरकार होतं. याच मोदी सरकारनं शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला होता. त्यामुळे शरद पवार नक्की काय आहेत हे भाजपनं ठरवावं. अमित शाह हे त्यांचं सरकारमध्ये मंत्री होते, मात्र हे सर्व ते विसरले असतील, त्यामुळे त्यांनी टीका केली असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातील ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते नेते आज महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. अमित शहांच्या कार्यक्रमात ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त भ्रष्टाचाराचे आरोप होते ते अशोक चव्हाण यांच्या मागे बसले होते. महाराष्ट्रच नाही तर त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत ज्या नेत्यांवर त्यांनी आरोप केले, ज्यांच्यावर भाजपनं भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यापैकी नव्वद टक्के लोक आज भाजपमध्ये आहेत, ते वॉशिंग मशीनमुळे, असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावलाय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.